मराठा आरक्षणासाठी आज अधिवेशन, दिवसभरात राज्यात घडणार महत्त्वाच्या घडामोडी. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून आम्ही रोखू, ओवेसींनी दिले भाजपला चॅलेंज. 2021 मधील खुनाच्या गुन्ह्यातील फरारी संशयित बिहारमधून केले जेरबंद. बुलढाणा : विनापरवानगी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविला, 11 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. एकनाथ शिंदे अधिवेशनातून वातावरण निर्मिती करण्यात यशस्वी, पण चॅलेंज पेलणार का? भाजपमध्ये इनकमिंग सुरू, लोकसभेपूर्वी विरोधी पक्षांना भगदाड पडणार, PM मोदींची ताकद वाढणार. सोलापूर : कौठाळीच्या नदीपात्रात प्रभू श्रीरामाच्या अवतारात साकारली शिवरायांची प्रतिकृती. मराठा समाजासाठी ऐतिहासिक दिवस, विशेष अधिवेशनाचे कामकाज कसे असेल आज राज्यात उत्सुकता. सगेसोयऱ्यांचा कायदा पारित झाला नाही तर आज जरांगेंचा सरकारला अखेरचा इशारा. आणि सोलापूर : लहान मुलीसह महिला डॉक्टर बेपत्ता.